गडचिरोली जिल्ह्यात काही दिवसापूर्वी येथील नगररचनाकार अर्चना पुट्टेवार यांना सासऱ्याचा कट रचून हत्या केल्याप्रकरणी अटक करण्यात आल्याने त्यापासून नगररचनाकार विभागाशी निगडीत अनेक अवैध कामे उघडकीस येत आहेत. अशातच गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी येथील अवैध लेआउट प्रकरणी मोठी घडामोड पुढे आलेली आहे. अहेरी नगरपंचायत अंतर्गत येत असलेल्या पूरग्रस्त भागात नगररचनाकार विभागाने कोणतीही शहानिशा न करता लेआउट पाडण्यास मंजुरी दिली. अर्चना पुट्टेवार यांचे प्रकरण घडताच अनेक लेआउट अवैध असल्याचे वृत्त विविध वृत्तपत्रातून प्रकाशित झालेले आहे. दरम्यान अहेरी येथे भूमाफिया अवैधरित्या लेआउट पाडून विक्री करीत असल्याचा प्रकार उघडकीस आल्याने माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अजय कंकणवार हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सदर प्रकरणी चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात यावी याकरिता आमरण उपोषणाला 2 जुलैपासून बसलेले आहेत. अहेरी येथील अवैध लेआउट प्रकरणात नगर रचनाकार विभागाने दिलेले मंजुरी तसेच सदर खासगी लेआउटमध्ये शासकीय निधीचा वापर केल्याचे कळते. एवढेच न होता लेआउट पाडण्यासाठी मृतक व्यक्तीला दोनदा जिवंत केल्याचाही प्रकार उघडकीस आलेला आहे. आता या प्रकरणात मृतक व्यक्तीला जिवंत कसे केले असाही सवाल तुम्हाला पडलेला आहे. गडचिरोली जिल्ह्यातील बहुचर्चित प्रकरण होतं अर्चना पुट्टेवार यांचं. अर्चना पुट्टेवार ही महिला एक कर्मचारी असून सुद्धा तिने आपल्या सासऱ्याचा खून केला होता आणि त्या महिलेने तिच्या कार्यकाळामध्ये असे अफरातफरवाले भरपूर कामं केलेले होते. गडचिरोलीचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अजय कंकणवार यांनी सुद्धा एक मुद्दा उचललेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांनी नेमका कोणता मुद्दा उचललेला आहे. अर्जुन, नेमका अर्चना पुट्टेवार विषयी काय नेमका?
अर्चना पुट्टेवार जेव्हा गडचिरोली जिल्ह्यात जेव्हा रुजू झाली तेव्हापासून तर आतापर्यंत जे काही भूखंड त्यांनी परवानगी दिले ते पूर्ण नियमबाह्य दिलेले आहे. ज्या ठिकाणी पूर परिस्थिती त्या ठिकाणी लेआउटची परमिशन दिलेली आहे आणि त्या काही लेआउटमध्ये ओपन प्लेस नाही आणि या ठिकाणी आदिवासी ते गैर आदिवासीला शासनाकडून परमिशन घ्यायच्या परमिशन असताना सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारची परवानगी न पाहता त्यांनी त्याची सुद्धा या ठिकाणी भूखंडाला परमिशन दिलं. कारण अहेरी तालुक्यात कोट्यवधीच्या या ठिकाणी उलाढाल झालेला आहे. त्याकरिता या ठिकाणी मृत्यू व्यक्ती झाल्यानंतर सुद्धा त्याला जिवंत करून असे रजिस्ट्री झाले आहे, कोर्ट इस्टाय झालेलं आहे, NAP 34 झालेलं आहे आणि अनेक शासकीय निधी लेआउटमध्ये विकसित करिता उपयोगात आणून घेतलेला आहे. प्रथम प्राधान्य जो लेआउट धारक आहे त्यांनी विकसित करून द्यायला पाहिजे होतं, परंतु विकसित न करता शासनाचे निधी त्या ठिकाणी वापरून कमीत कमी 15 ते 20 कोटी रुपया शासनाच्या त्या उपयोगात आणलेला आहे. त्याकरिता या ठिकाणी आम्ही कलेक्टर ऑफिस समोर आता तिसरा दिवस आहे या ठिकाणी उपोषण बसलेला आहे आणि या पुटेवारचा विषय या ठिकाणी आता आलेला आहे, परंतु आम्ही 22 महिन्यापूर्वीच या ठिकाणी SDO कार्यालयासमोर, अहेरी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी प्रशांतजी गोडसेलवार नगरसेवक यांनी या ठिकाणी 4-4 दिवसाचं उपोषण केलेलं आहे. तेव्हाच आम्ही निदर्शनास आणून दिलं होतं, परंतु या ठिकाणी प्रशासन दखल न घेतल्यामुळे हा प्रकार वाढत गेलेला आहे. म्हणून आता तरी कारवाई झाली पाहिजे हा उद्देश ठेवून या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलो आहोत. यानंतर आता पुन्हा एक मुद्दा आमचा आहे, गडचिरोली जिल्ह्यात अहेरी विधानसभा क्षेत्र आहे, त्यामध्ये अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय म्हणून या ठिकाणी आपल्याला 2010मध्ये मंजूर झालं. त्याला अपर जिल्हाधिकाऱ्याला जिल्हाधिकाऱ्याला जिल्हाधिकाऱ्याचा दर्जा देण्यात यावा असे शासनाच्या पत्र असताना आज 14 वर्ष पूर्ण झाले, परंतु त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याचा अधिकार त्यांना देण्यात आलेला नाही. म्हणून 1 ते 14 मुद्दे घेऊन या ठिकाणी आमरण उपोषण बसलेला.
दिवसेंदिवस भूमाफिया हे वाढत चाललेलं आहे आणि अर्चना पुट्टेवार सारख्या कर्मचारी आल्यामुळे अजून त्यांना वाव मिळत आहे. Khabar Maharashtra news करिता मनीष लक्ष्मण, गडचिरोली.